छोटीशी पण खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. सैंधव मीठ म्हणजे काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट, पिंक मीठ म्हणजे pink salt किंवा Himalayan salt जे आपण म्हणतो त्याचं हे रॉ मटेरियल आहे, रॉ खडक आहेत, मिनरल सॉल्ट आहे जे आपल्याला हिमालयन पर्वतावरनं मिळतं बरं का. पूर्वीच्या काळी ह्या मिठाचा व्यापार केला जायचा. हेच ते मीठ जे आपण खातो आता pink salt आणि ब्लॅक सॉल्ट नावाने. ओके, डायबिटीस, वेट लॉस करणं, ब्लड शुगर मेंटेन करणं किंवा एकदम मिनरल, हेवी मिनरल रिच फॉर्ममध्ये असलेलं खूप प्रसिद्ध असं हे pink salt जे हिमालयावरनं किंवा सिंधवरनं येतं आणि हे किलोच्या भावाने इथे विकलं जातं.
rock salt किंवा आपण काळं मीठ जे खातो त्याचे तुम्हाला माझ्या मागे एवढे मोठे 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 स्टोन्स आहेत. 50 रुपये किलोनी rock salt मिळतं. खूप मस्त आहे. तर मी हे घेते आता rock salt. काळं मीठ आणि rock salt जे आपण खातो, हे काळं मिठाचं रॉ मटेरियल आहे, ह्याची पावडर आपण खात असतो जे सिंधवरनं येतं. तुम्ही बघता गाडीमध्ये खूप मस्त मोठे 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 दगड आहेत. ते की मीठ जे आपण rock salt जे आपण खातो ते हे काळं मीठ आणि pink salt, आपण rock salt जे म्हणतो ते एवढे मोठे मोठे म्हणजे किलोवरती विकलं जातं. सिंध आणि गुजरातची स्पेशालिटी आहे. मी पण पहिल्यांदा बघत होते एवढे मोठे मोठे, म्हणजे हा 3 किलोचा आहे आणि हा जवळजवळ 1.5 किलोचा आहे आणि प्युअर फॉर्म मध्ये आपल्याला दिसतंय काळं मीठ आणि rock salt. आम्ही पहिल्यांदाच बघतो एवढे छान.
बरेच औषधी गुणधर्म असलेलं हे मीठ तुम्ही वरनं खाण्यामध्ये, फ्रूटमध्ये वापरू शकता बरं का.